नमस्कार, MinAnand Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत तोंडात टाकताच विरघळणारे दाणेदार असे सर्वांचे आवडते रवा बेसन लाडू. हे लाडू बनवताना आपल्याला पाक वगैरे बनवायची गरज नसल्यामुळे सगळ्यांना बनवता येतील अगदी साधे आणि सोपे असे हे लाडू आहेत. तुम्हालाही असे लाडू बनवायचे असतील तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. सगळ्यात पहिले आपण गॅसवर एक जाड कढई घेणार आहोत. त्यामध्ये एक पळी भरून आपल्याला साजूक तूप घालायचं आहे. थोडा रवा घालून आपल्याला तूप गरम झालेलं आहे का ते पाहायचं आहे. तूप गरम झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये दोन कप रवा घालायचा आहे. बारीक रवा आपल्याला लाडूंसाठी घ्यायचा आहे, ज्याला आपण झिरो नंबर रवा म्हणतो. दिवाळीच्या दिवसांमध्ये सगळीकडे अगदी सहज हा बारीक रवा आपल्याला मिळून जातो. आता मंद गॅसवर आपल्याला रवा चांगला खमंग हलकासा बदामी रंगावर भाजून घ्यायचा आहे. साहित्यामध्ये लक्षात ठेवा की आपण इथे दोन कप रवा घेतला आहे, त्यासाठी बरोबर दोन कप बेसन पीठ घेतलं आहे, दोन कप पिठी साखर, एक कप भरून साजूक तूप आणि दोन ते तीन पोहे खायचे चमचे तूप आपण अजून वरून घातलेलं आहे. पाच ते दहा मिनिटं आपण रवा भाजून घेतल्यावर पुन्हा एक पळी भरून साजूक तूप घातलं आहे. लाडूंसाठी एकदम तूप न घालता जसं लागेल तसं आपल्याला यामध्ये तूप घालायचं आहे, म्हणजे लाडूंचा आकार छान गोल गरगरीत येतो, लाडू बसत नाही. इकडे आपला रवा मस्त भाजला गेला आहे. तुम्ही पाहू शकता रव्याचा रंग हलकासा बदामी झालेला आहे. रव्याचा अगदी कण अन कण भाजला गेला आहे, त्यामुळे रवा लाडूमध्ये कचकच लागणार नाही. दहा ते बारा मिनिटं मंद गॅसवर आपण रवा भाजून घेतला होता. आता आपण कढईमध्ये दोन कप बेसन पीठ घातलं आहे. बेसन पीठ भाजण्यासाठी मात्र आपल्याला सुरुवातीलाच तूप घालायचं नाही, कारण तूप घालून जर बेसन पीठ भाजलं तर मग बेसन पिठाच्या जास्त गुठळ्या होतात आणि बेसन पीठ भाजायला रव्याच्या मानाने जरा जास्त वेळ लागतो, त्यामुळे आपले हातही दुखून येतात. त्यामुळे सुरुवातीला तूप न घालता आपल्याला बेसन पीठ भाजून घ्यायचं आहे. दहा ते बारा मिनिटं आपण मंद गॅस ठेवून बेसन पीठही खमंग भाजून घेणार आहोत. दहा ते बारा मिनिटं झालेले आहेत. बेसन पीठ हलकंसं भाजलं गेलं आहे, मात्र त्यामध्ये गुठळ्या झालेल्या आहेत. तर गुठळ्या मोडण्यासाठी आपण अशा प्रकारे पावभाजीचं मॅशर येतं त्याने ह्या गुठळ्या मोडून घेणार आहोत.
अगदी सहज या गुठळ्या मोडल्या जातात. बेसन पिठात आपण तूप जरी घातलेलं नसलं तरी भाजताना हलक्याशा त्यामध्ये गुठळ्या होतात. त्या गुठळ्या अगदी सहजपणे आपण अशा पद्धतीने मोडू शकतो आणि मग पीठ भाजायला पुन्हा आपल्याला सोपं जातं. बेसन पीठ भाजताना आपल्याला जितक्या वेळेस त्यामध्ये हलक्याशा गुठळ्या दिसतील त्यावेळेस आपण मॅशरने त्या मोडून घ्यायच्या आहेत, जेणेकरून बेसन पिठाचा प्रत्येक कण व्यवस्थित भाजला जाईल. जर आपण त्या गुठळ्या मोडल्या नाहीत तर मग काही ठिकाणी बेसन पीठ भाजलं जातं आणि काही ठिकाणी त्याची चव तशीच कच्ची राहते. त्यामुळे अधूनमधून आपल्याला ह्या गुठळ्या अशा प्रकारे मोडून घ्यायच्या आहेत. सुरुवातीला तूप घातलेलं नसल्यामुळे बेसन पीठ भाजायला जड जात नाही आणि आपला हातही दुखत नाही. लाडूसाठी बेसन पीठ भाजताना वीस ते पंचवीस मिनिटं आपल्याला लागतात आणि त्यामध्येही आपल्याला गॅस कुठेही मोठा करून भाजायचा नाही. मॅशरच्या मदतीने जर आपण गुठळ्या मोडून घेतल्या तर मग आपल्याला पीठ भाजायला जरा सोपं वाटतं. साधारण आठ ते दहा मिनिटं झालेली आहेत. पिठाचा रंग हलकासा बदलला आहे. आता यामध्ये आपण तूप घालणार आहोत. बेसन पिठातही एकदम तूप न घालता आपल्याला लागेल तसं घालायचं आहे, कारण बेसन पीठ आणि रवा यावरही थोड्याफार प्रमाणात तुपाचा अंदाज असतो. त्यामुळे वाटल्यास आपण वरून तूप घालू शकतो, पण खूप जास्त प्रमाणात तूप लाडूंना व्हायला नको. बेसन पिठाचा सुगंध अगदी घरभर दरवळतो आहे. तूप घातल्यानंतर पिठामध्ये अजून जास्त गुठळ्या झालेल्या दिसत आहेत. ज्यावेळेस आपल्याला पिठामध्ये जास्त गुठळ्या वाटत असतील ते आपल्याला लगेचच मोडून घ्यायचे आहेत. पुन्हा आपण एकदा बेसन पिठामध्ये तूप घातलं आहे. तूप एकदम न घालता जसं लागेल तसं आपण यामध्ये घालत आहोत. मी घेतलेला कप संपूर्ण भरून आणि पुन्हा एक पळीभर तूप आपण वरून घातलेलं आहे. जसं जसं बेसन पीठ भाजलं जातं तसं आपल्याला तुपाचा अंदाज येतो. आता जरी आपल्याला हे पीठ कोरडं वाटत असलं तरी पीठ भाजल्यानंतर त्याला तूप सुटतं आणि मग व्यवस्थित लाडू वळता येतात.
अशा प्रकारे आपण उलटणीनेही गुठळ्या मोडू शकतो, मात्र जरा जास्त वेळ लागतो आणि मॅशरने गुठळ्या मोडायला जास्त सोप्या वाटतात. तुमच्या घरात जर असा मॅशर नसेल तर घरातील कुठलीही एक जड वाटी किंवा पाण्याचा तांब्या घेऊन तुम्ही या बेसन पिठाच्या गुठळ्या मोडू शकता. गुठळ्या मोडल्यानंतर पीठ भाजायला छान हलकं वाटतं. बेसन पीठ भाजून साधारण वीस ते बावीस मिनिटं झालेली आहेत. पिठाचा रंग बदलला आहे, हलकासा बदामी झाला आहे. आता यामध्ये आपण आपल्या आवडीनुसार ड्रायफ्रुट्स घालूयात. सुरुवातीला मी वेलदोडा आणि साखर कुटून चमचाभर ते घातले आहे. काजू बदामाचे काप घातले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रुट्स घालू शकता किंवा ड्रायफ्रुट्स नाही घातले तरीही चालतील. पुन्हा एक ते दोन मिनिटं आपण बेसन पीठ भाजून घेतलं आहे, जेणेकरून ड्रायफ्रुट्सही तुपावर भाजले जातील. आता यामध्ये आपण भाजून घेतलेला रवा घालायचा आहे. रवा आणि बेसन पीठ आपल्याला पूर्णपणे एकजीव करून घ्यायचं आहे. गॅस आपला अजून चालूच आहे. तुम्ही आता पाहू शकता रवा आणि बेसन पिठाने हलकसं तूप सोडलेलं आहे. खूप जास्त कोरडं वाटत नाही. जसं जसं भाजलं जाईल तसं हे तूप सोडतं. आता आपण गॅस इथे बंद केलेला आहे आणि आपण त्यामध्ये पिठी साखर घातली आहे. इथे मी दोन कप पिठी साखर घेतलेली आहे. तुम्हाला जर लाडू कमी गोड हवे असतील तर तुम्ही पिठी साखर थोडी कमी घेऊ शकता. आता रवा, बेसन पीठ आणि पिठी साखर चांगला आपल्याला एकजीव करून घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे सेट करून ठेवायचं आहे, जेणेकरून साखर पिठात आणि रव्यामध्ये छान मिसळून जाईल. झाकण ठेवून आपण अर्धा तास हे मिश्रण बाजूला ठेवलं होतं. अर्ध्या तासानंतर आपण बघूयात, रवा, बेसन पीठ आणि साखर चांगलं एकजीव झालं आहे, साखर विरघळलेली आहे. मिश्रण आपण पाहूयात, छान दाणेदार असं झालं आहे आणि कुठेही आपल्याला तूप जास्त किंवा कमी वाटत नाही. अशा प्रकारे थोडं पीठ घेऊन आपण पाहू शकतो, अगदी सहज याचे लाडू वळता येतील असं हे मिश्रण झालं आहे. तुम्हाला जर हे मिश्रण कोरडं वाटत असेल तर तुम्ही यामध्ये वरून साजूक तूप घालू शकता. साखर घालायच्या आतच आपण त्यामध्ये साजूक तूप घालून घ्यायचं आहे. एक वेळेस पीठ आपल्याला अशा प्रकारे हातावर घेऊन पाहायचं आहे, म्हणजे आपल्याला लाडू वळता येतील का याचा अंदाज येतो. हे मिश्रण अजून पूर्णपणे गार झालेलं नाही, कोमटच आहे. त्यामुळे अशा प्रकारे मोठ्या परातीमध्ये घेऊन आपण बाजूला सेट करून घेतलं आहे, जेणेकरून मिश्रण पूर्णपणे गार व्हायला नको, कारण जर मिश्रण पूर्ण गार झालं तर मग लाडू वळवायला थोडे कठीण जातात, त्यामुळे मिश्रण थोडं कोमट असतानाच आपल्याला याचे लाडू वळून घ्यायचे आहेत. अगदी सहजच हे लाडू आपल्याला वळवता येत आहेत. म्हणजे यामध्ये तुपाचं प्रमाण अगदी योग्य झालेलं आहे, खूप जास्तही झालेलं नाही आणि खूप कमीही झालेलं नाही. आपल्याला हव्या त्या आकाराचे लाडू आपल्याला वळवून घ्यायचे आहेत. लहान किंवा मोठे आपल्या आवडीनुसार आपण इथे लाडू वळवून घेणार आहोत. लाडू वळताना छान लाडूंना चकाकी आलेली आहे. सर्व लाडू आपण वळवून घेतले आहेत. छान गोल गरगरीत असे आपले हे लाडू झालेले आहेत. कुठेही आपल्याला लाडू बसल्यासारखे वाटत नाहीत. लाडू वळवताना त्यामध्ये असलेलं तूप हाताच्या उष्णतेमुळे किंचित वितळलं जातं आणि त्यामुळे लाडूंना छान चकाकी येते. तुम्ही पाहू शकता किती मस्त असे हे लाडू दिसत आहेत, त्याला चकाकीही आलेली आहे. अगदी साधे आणि सोपे बिना पाकाचे दाणेदार असे मऊसूत रवा बेसन लाडू इथे आपले तयार झालेले आहेत. लाडूंचा रंग अगदी मस्त आला आहे. आपण लाडू पाहूयात. मस्त दाणेदार असे इथे लाडू आपले तयार झालेले आहेत. पहिल्यांदा लाडू बनवणाऱ्यालाही अगदी सहज हे लाडू बनवता येतील असे हे साधे आणि सोपे बिना पाकाचे रवा बेसन लाडू इथे आपले तयार झालेले आहेत. तुम्हाला आजचे हे लाडू आवडले असतील आणि अशाच नवनवीन रेसिपीज तुम्हाला पाहायच्या असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्र आणि फॅमिलीसोबत चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.